टीचर सांगा ना, म्हाताऱ्या जोडीला पाहिजे होती.
काय गप्पा मारते चेक केले.
जय हिंद सर, <clears throat> जय हिंद मित्रांनो. चला या पटापटा लाईव्ह या. कोणत्या चॅनलवरती लाईव्ह गेला? हा बरोबर, चला लेक्चर आहे, लेक्चर प्लस डिस्कस जॉईन करायला लावा. बरं, आता बघा सात जुलैला पेपर झाला होता. सात जुलै बावीस घटकामध्ये पेपर झाला होता. पेपर काही ठिकाणी अतिशय सोपा होता, काही ठिकाणी थोडासा अवघड होता, म्हणजे मीडियम लेवलचा साधारणतः पेपर झाला आहे. त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत की सामान्य ज्ञान म्हणजे जीके मध्ये तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न आता विचारले जाऊ शकतात, या जी काही प्रश्नपत्रिका तयार झाल्या त्या अनुषंगाने त्याबद्दल चर्चा करणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे अनेक मुलं आहेत जे सारखे कमेंट करतात, त्यांना पडलेले प्रश्न असतात कमेंटच्या माध्यमातून ते सांगत असतात, प्लस कॉल पण करतात. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला पटापटा जॉईन व्हा. राहुल जाधव जॉईन झालेला आहेत, व्हेरी गुड. हा फ्युचर कॉप्स welcome, आलाच भाऊ तू. हो डेली असतो तो. चला आज महत्वाचं जीकेच्या प्रश्नावरती सुद्धा चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चालेल. आता बघा एक प्रश्नपत्रिका घेतली मी जळगावची. ठीक आहे, जळगावची प्रश्नपत्रिका सोपी होती, म्हणजे सोपी पण नाही म्हणता येणार का, आता बऱ्यापैकी मुलांना मार्क सुद्धा चांगले होते, जवळपास सत्त्याण्णव वाले पण भरपूर मार्क होते, मार्क पण भरपूर होते. त्याच्यामध्ये एक प्रश्न आपल्याला विचारला गेला होता दोन हजार बावीस चा. ठीक आहे, दोन हजार बावीस चा कोणता प्रश्न होता, तर फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला? बघा फुटबॉल वर्ल्ड कप आता तुम्हाला याच्या काय झालं रिकरेक्ट झाला, अर्जेंटिना, बरोबर आहे, अर्जेंटिनाने जिंकला होता. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय, बरं धन्यवाद. चला बघा आता तुम्हाला काय करायचं, पुढचं प्लॅनिंग काय करायचं बघा. फुटबॉल फुटबॉल वर्ल्ड कप विचारलाय ना दोन हजार बावीस चा, तर लक्षात ठेवा दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस जेवढे पण गेम झाले, मग ते ऍथलेटिक्स असेल, फुटबॉल असेल, हॉकी असेल किंवा क्रिकेट असेल, यांचे वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला, उप विजेता कोणता देश होता, हे सर्व करून ठेवायचं. आवाज येईना झालाय, आवाज तर येतोय रे, बाकीचे कमेंट करा रे, आवाज येतोय का नाही ते सांगा जरा मला.
हा यस यस बरोबर आहे. दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस चे तुम्हाला करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा. एक पहिला पॉइंट क्लिअर झाला. त्याच्यानंतर बघा भारतीय हरित क्रांतीचे जनक. आता हरित क्रांती बघा रे, हरित क्रांती ही हा व्यवस्थित म्हणजे एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे, I am P आहे. याच्यावरती मी बरेच वेळा लेक्चर मध्ये मुलांना सांगितलं होतं की तुम्ही एक काम करायचंय, तुम्हाला काही करा, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचं पाठांतर करा, वाचन करा, वाचन करा. आणि हरित क्रांती संदर्भात जवळपास कोणत्या ना कोणत्या प्रश्नपत्रिकेमध्ये शंभर टक्के असतो. आता आपल्याला विचारलंय भारतीय कोण आहेत, ठीक आहे, काय विचारलंय, भारतीय कोण आहेत. तुम्हाला करायचंय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत, भारतीय नाही असून जगाचे, जगामध्ये हरित क्रांतीचे जनक कोण आहेत, हरित क्रांती कशा संदर्भात होती, बघा कशा संदर्भात होती, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न करायचे, कशा संदर्भात होती, जनक कोण आहेत आणि भारताची भारतीय जनक, ठीक आहे, हे दोन कृती झाला. आता हरित क्रांती बरोबर इतर पण काही क्रांती झालेल्या आहेत, उदाहरणार्थ इतर पण काही क्रांती झालेल्या आहेत, उदाहरणार्थ पित्त क्रांती असेल, तेल क्रांती असेल, वेगवेगळ्या क्रांती, जेवढ्या पण क्रांत्या झालेल्या आहेत मित्रांनो, एक चार्ट आहे, हवं तर तुम्हाला मी पाठवून देईल आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा टेलिग्राम चॅनल वरती जर तुम्हाला पाहिजे असेल तर, ठीक आहे. हा, जेवढे पण क्रांती आहेत त्या सगळ्या क्रांत्या व्यवस्थित पाठांतर करायचंय, त्याच्यातला तुम्हाला एक मार्क फिक्स मिळणार आहे, ठीक आहे. जुलै महिन्यामध्ये संपूर्ण ग्राउंड मध्ये जाणार आहे. एप्रिल महिना पुढचा ऑगस्ट महिन्यामध्ये लेखी परीक्षेचे आयोजन आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये ठाणे सिटीचं पण लेखी परीक्षा होऊन जाईल. ओके, नील क्रांती, पित्त क्रांती, तेल क्रांती, जेवढ्या पण क्रांती आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या पाठांतर करून घ्यायचं. आज तुम्हाला एकदम महत्वाचा भाग सांगतोय मित्रांनो, ज्यांची ज्यांची परीक्षा बाकी असेल ना त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. जे जे मी पॉइंट सांगतोय तो टिक करून घ्या, लिहून घ्या, ते तुम्हाला शंभर टक्के कामात येणार आहे. एका प्रश्नासंदर्भात मी तुम्हाला सांगतोय. आता बघा पुढचा प्रश्न होता लोकसभा इलेक्शनावरती, जे आम्ही जीव तोडून मुलांना सांगितलं होतं की बाबा लोकसभा ही कंपल्सरी करून घ्या, एक मार्क तुमचे फिक्स आहेत, एक मार्क तुमचं फिक्स फिक्स आहे. हा, अरे आज तुम्हाला तेच प्रश्न हे अभ्यासाचा जर आपण जीकेचा चर्चा करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण लेक्चर पण स्टार्ट करूया, म्हणजे लेक्चर सुद्धा आपले रेग्युलर होतीलच, आहे का नाही. आज जरा मुलांचं सगळं ते डाऊट क्लिअर करून घेतो, बाबा जीकेचा अभ्यास कसं करायचं, काय करायचं, पुढचं नियोजन काय करायचं त्याबद्दल चर्चा करणार आहोत. सोबतच तुम्हाला एक प्रश्न पण विचारत जाणार आहे, काही काळजी करू नका. तर लोकसभा इलेक्शना संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला गेला होता. काय विचारलं गेलं होतं लोकसभा संदर्भात? हा, पुढे गेला लोकसभा. हा बरं, किती जागा मिळाल्या होत्या सांगा बरं मला जरा. बीजेपीला किती जागा मिळाल्या मिळाल्या होत्या? भारतीय जनता पक्षाला लोकसभेच्या इलेक्शनामध्ये किती जागा मिळाल्या होत्या सांगा, कमेंट करा पटकन. अरे तुमचे कमेंट येत नाहीत रे, करा पटकन कमेंट. दोनशे चाळीस जागा मिळाल्या होत्या. ठीक आहे, अबकी बार चारसो पार, चारशे तर काही पार नाही झालं, पण दोनशे चाळीसच्या जागा मिळाल्या होत्या. आणि हा प्रश्न विचारला गेलाय, लक्षात घ्या. पुढच्या वेळेस काय विचारला जाऊ शकतो, काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या, हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पंतप्रधान म्हणजे Lok Sabha election very important, very important. म्हणजे तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, या लोकसभेवरती तुम्हाला प्रश्न असणार म्हणजे असणार. लोकसभेमध्ये किती जागांसाठी निवडणुका होतात, हा कोणता पक्षाचा पंतप्रधान आहे, काय आहे, लोकसभामध्ये लोकसभेत इलेक्शनचे अधिकारी कोण आहेत, इलेक्शन कमिशनर कोण आहे. अच्छा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, हरकत नाही बाळा. इलेक्शन कमिशन कोण आहे, या सगळं लोकसभा रिलेटेड जेवढे पण क्वेश्चन आहेत ते तुम्हाला विचारलं जाणार. त्याच्यानंतर कृषी मंत्री पासून तर रेल्वे मंत्री, त्याच्यानंतर मंत्रिमंडळ तर कंपल्सरी करायचं आहे म्हणून, ठीक आहे. आता याच्यामध्ये पुढचा एक प्रश्न आपल्याला विचारला होता, ग्रामपंचायत वरती होता. ग्रामपंचायत, तर ग्रामपंचायत वरती काय होता आपल्याला, सचिव कोण आहेत, ग्रामपंचायतचे सचिव. बघा कॉमन प्रश्न, हे जे मी आता तुम्हाला सांगतोय ना मित्रांनो, हे रिपीटेड क्वेश्चन आहेत, मागच्या वर्षी विचारलेला क्वेश्चन आहेत. हा विरोधी पक्ष नेता कोण, तेच म्हणतोय लोकसभा विषयी कंपल्सरी करायचं तुम्हाला, विषयच नाही. त्याच्यानंतर बघा ग्रामपंचायत सचिव कोण आहेत, तर कोण आहेत सर्वांना माहित, ज्याला अभ्यास केलेला असेल त्याला माहिती आहे की ग्रामसेवक हा ग्रामसेवकाचा सेवक हा सचिव असतो. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत बरोबर पंचायत राज, तुम्हाला काय करायचंय, पंचायत समितीचा सचिव, जिल्हा सचिव, नगरपालिकेचा सचिव, महानगरपालिकेचा सचिव, हे सगळे सचिव पाठ करायचे. ठीक आहे, ते पाठ करायचे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये कसं आहे, प्रमुख नेता कोण असतो, सरपंच असतो. कोण असतो, सरपंच. त्याच पद्धतीने या सरपंचाबद्दल थोडीशी माहिती पाहिजे. सरपंचाचा कार्यकाल किती वर्षासाठी असतो, काय असतो, कलम काय असतं, राईट, अगदी बरोबर बोलतात. तसंच पंचायत समितीचा पण सभापती बद्दल माहिती पाहिजे, काय कार्यकाल काय आहे काय नाही, झेडपी बद्दल माहिती पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत, सरपंच, पंचायत समिती या तिन्ही पण तोंडपाठ करून घ्यायचे की याच्यातला एकही मार्क आपल्याला जाणार नाही. ठीक आहे, एकही मार्क आपल्याला जाणार नाही. सांगा बरं, महापौर जो असतो त्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो महापौरचा? सांगा बरं, महापौरचा कार्यकाल किती वर्षाचा असतो, कोण सांगणार? करत चला बाळांनो, तुमच्यासाठी आपण सगळं काही चाललंय.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला याच्या सभापती विषयी सुद्धा माहिती पाहिजे, महापौर विषयी माहिती पाहिजे, उपमहापौर म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका या चार गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे. आता पुढचा एक प्रश्न विचारला गेला होता आपल्याला, चले जाव चळवळ, चले जाव चळवळ. बघा, चले जाव चळवळ एकोणीसशे बेचाळीस मध्ये कोणी सुरू केली होती? एकोणीसशे बेचाळीस मध्ये सुरू झाली होती. काय झाली होती? एकोणीसशे बेचाळीस मध्ये कोणी केली होती? तर महात्मा गांधी यांनी केली होती. बघा, महात्मा गांधीवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, महात्मा गांधीवरती विचारला जाऊ शकतो. काय विचारला जाऊ शकतो? आता विचारलाय आपला चले जाव चळवळ कोणी केली, तर महात्मा गांधींनी केली. आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारले जातात. गोलमेज परिषदेवरती प्रश्न विचारले जातात, महत्वाचा गोलमेज परिषदेवरती विचारले जातात. अजून बरेच असे इतिहासावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि महत्वाचा महात्मा गांधींचा एक पॉप्युलर प्रश्न आहे जो की तुम्हाला या परीक्षेत सुद्धा आता विचारला जाऊ शकतो, ते म्हणजे महात्मा गांधीने आपले सत्याचे प्रयोग सर्वात प्रथम कुठे केलं होतं? महात्मा गांधीने सत्याचा प्रयोग सर्वात पहिले कुठं केलं होतं, हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिला प्रयोग कुठं झाला होता सांगा. ठीक आहे, रिटर्न डेट, एक्झाम डेट बघा, डेट फिक्स नाहीये, ठाणे सिटीचं एक्झाम डेट फिक्स नाहीये, लक्षात घ्या रे, पण ऑगस्ट महिन्यामध्ये होईल, ऑगस्ट महिन्यामध्ये होईल. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघूया आपण. आपल्याला पुढचा प्रश्न विचारले, भारतीय वंशांचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान होते. आता बघा, जस्ट याच्यामध्ये इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या, इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या आणि जे काही भारतीय वंशाचे पंतप्रधान होते पहिले ऋषी सुनक यांच्याऐवजी आता दुसरे पंतप्रधान झाले, नवीन पंतप्रधान निवडून आले. मग ते पंतप्रधान कोण आहे त्याचा तुम्ही उत्तर शोधून काढा, पटकन कमेंट करा, कारण इंग्लंडचे पंतप्रधानाविषयी प्रश्न येणार. आता जस्ट लेटेस्टचा प्रश्न आहे आपल्याला. या बरी या आत्ताच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जर झालेला पंतप्रधान, मागचा पंतप्रधान विचारला गेला असेल तर पुढच्या वेळेस नवीन पंतप्रधान विचारणार. हा, म्हणजे असं तुम्हाला जगातल्या थोडस जगाच्या वरचेवर चालू घडामोडी लेटेस्ट मध्ये कोणकोणत्या लेटेस्ट मध्ये कोणकोणत्या देशामध्ये इलेक्शन झालं. सर तुम्ही जे ग्रुपवर बुक टाकलं होतं त्यामधून चार ते पाच प्रश्न आले होते जालनाला. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी मी पहिलेपासून जीके चे क्वेश्चन घेतले होते मुलांसाठी, हा, आणि आमचं एक मराठी व्याकरणचा सुद्धा मराठी व्याकरण एवढं परफेक्ट आलं होतं की येणाऱ्या जे काही झाली परीक्षामध्ये एक ना एक प्रश्न आम्ही जे शिकवलं होतं मुलांना तेथूनच मराठी व्याकरणचे विचारलं गेलं होतं. आणि त्याबरोबर मित्रांनो जीके चे पण असे प्रश्न आले होते जे आम्ही पस्तीस टेस्ट आतापर्यंत मुलांची घेतल्या, फिजिकल जी काही एक्झाम टेस्ट असते ती जवळपास पस्तीस टेस्ट घेतल्या होत्या. त्या पस्तीस टेस्ट पैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न या टेस्ट मधून आलेले आहेत मित्रांनो. या टेस्ट मधून सत्तर ते ऐंशी प्रश्न आलेले आहेत. आत्ताच्या आमच्या पोरं तेच डिस्कस करत होते, म्हणून चला तुमच्या बरोबर पण जरा शेअर करूया. तसेच आपल्या जे काही टेस्ट आहेत ते आम्ही ऑफलाईनला टेस्ट घेतो, तीच टेस्ट फ्री मध्ये आम्ही मुलांना सुद्धा देतो टेलिग्राम वरती. जे मुलं आपल्या टेलिग्रामला जॉईन आहेत की किंवा जे मुलं आपले व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन आहेत त्यांना भेटलेले असणार. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता, प्रश्न विचारतात. आता मागच्या परीक्षेमध्ये विचारलं की नोबेल प्राइज मिळवणारे पहिले भारतीय कोण? कोण होते रे पहिले भारतीय? रवींद्रनाथ टागोर होते, सर्वांना माहिती आहे. कोण होते? रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे. पण आता तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं, नोबेल प्राइज दोन हजार चोवीस मध्ये कोणाला मिळालं हे कंपल्सरी करून घ्यायचंय, कोणाकोणाला मिळालेलं आहे ते. दोन हजार चोवीस मध्ये सुरुवात कधी झाली? सुरुवात कधी झाली? कधी झाली? सुरुवात कधी झाली? त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये कोणाला मिळालं हे कंपल्सरी करायचं, कारण नोबेल प्राइज वरती आपल्याला एक प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. हा चालू झाला का आता? ठीक आहे. हा तर पुढचा प्रश्न काय होता, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवरकर, मीरा बोरवरकर याने कोण खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले होते याच्यावरती प्रश्न होता आपल्याला, आणि त्याचं नाव मॅडम कमिशनर. ठीक आहे. हा कदाचित एक नवीन कमिशनर, नवीन काय करायचंय बघा, महासंचालक, महासंचालक महाराष्ट्राचे, तुम्ही जिथं फॉर्म भरताय तिकडचे महासंचालक, असे जे महासंचालक आहेत महत्वाचे ते सगळे पाठांतर करून घ्यायचे आणि त्यांचं कोणतं पुस्तक बिस्तक काय असेल तेही करून घ्यायचं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा आपल्याला एक लेटेस्ट प्रश्न, अतिशय लेटेस्ट प्रश्न विचारलं होतं, ते म्हणजे काय होतं माहितीये, एकवीस जून दोन हजार चोवीस, एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी विश्वकप अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार कोणाला मिळाला? सामनावीर पुरस्कार. बघा रे, अरे एकदम लेटेस्ट मधला प्रश्न आहे, एकदम लेटेस्ट मधला. जस्ट मी तुम्हाला काय बोललो, वर्ल्ड कप मी सुरुवातीला पण काही दिवस अगोदरच बोललो होतो बाबा, प्रश्न कोणते विचारणार, ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप वरती तुम्हाला प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार.
ठीक आहे, वर्ल्ड कप वरती विचारणार म्हणजे विचार, अजून पुढच्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारणार, लक्षात घ्या. मग या सामनावीराचा पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर विराट कोहलीला मिळाला होता. अगदी बरोबर, विराट कोहलीला मिळाला होता. म्हणजे तुम्हाला हे सुद्धा काय करायचंय, I P L पाठांतर करायचंय कंपल्सरी. विश्वविजेता कोण आहे? भारत दोन हजार सात मध्ये विश्वविजेता झाला होता टी ट्वेंटी मध्ये, आता दोन हजार चोवीस मध्ये झालेला आहे. मग याच्या विरोधक देश कोणता होता, त्याचा कॅप्टन कोणता होता, आपला देश कोणता, जे विजयी देश आहे त्याचा कॅप्टन कोण होता, हे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न होता महाराष्ट्रातील बारावी फेल या हिंदी सिनेमा. अरे वा, बघ रे, आम्ही पोरांना सांगायचो बाबा बारावी फेल एकदा पिक्चर बघ, लय मजा येईल, आहे ना, लय मजा येईल. तर बारावी फेल वरती आपल्याला प्रश्न विचारला गेला होता, कोणता माहितीये का? बारावी फेल हा हिंदी सिनेमा पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. कोणते पोलीस अधिकारीच्या जीवनावरती आधारित आहे, याच्यावरती हा प्रश्न होता. ज्याने ज्याने बघितलं त्याने त्याने एकदम मस्त, मी तर स्वतः बघितलं होतं, अरे मस्त मजा पण आली होती आणि छान वाटलं यार, खूप दिवसानंतर एक चांगला पिक्चर आपल्याला पाहायला मिळालं. कोण होता? मनोज कुमार शर्मा. मनोज कुमार शर्मा. तर आता समजा याच पिक्चर वरती किंवा याच पॉइंट वरती जर प्रश्न विचारायचं ठरलं तर काय विचारणार? प्रमुख भूमिका कोणी केली होती याच्यामध्ये? काय विचारणार? प्रमुख भूमिका, जे मनोज कुमार शर्मा यांची भूमिका ज्यांनी पार पडली होती त्याने कोणी त्याच्या बरोबर हे केलं होतं ते आपल्याला विचारणार. हा ठीक आहे. पुढचा प्रश्न होता महाराष्ट्राचे ठिकाण दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. आता बघा कुंभमेळा कुंभमेळा दर बारा वर्षांनी महाराष्ट्रामध्ये कुठं भरतो? तर नाशिक जिल्ह्यामध्ये भरतो, सर्वांनाच माहिती आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये भरतो. कुठं? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भरतो. तर कुंभमेळा भारतामध्ये कोणकोणत्या ठिकाणी भरतात, भारतामध्ये कोणकोणत्या ठिकाणी भरतात ते तुम्हाला शोधून काढायचं आणि त्याचे नोट्स बनवायचे. हा महत्वाचा पॉइंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं विचारलं होतं पाल हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार त्या जिल्ह्यावरती प्रश्न असणार आणि तो प्रश्न हा होता की पाल थंड हवेचे ठिकाण कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव मध्येच आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर कोणते? बघा जे उंच शिखर आहेत, उंच शिखर आहेत महाराष्ट्रामध्ये, ओके, कळसुबाई उंच आहे, हा सोळाशे सेहेचाळीस मीटर त्याची उंची आहे. तर कळसुबाई तर विचारणारच, पण तुम्हाला त्याबरोबर दोन नंबरचा कोणता आहे, तीन नंबरचा कोणता आहे हे सुद्धा विचारणार. नाशिक शहरामधील दोन नंबरचा कोणता होता तर साल्हेर म्हणून दोन नंबरचा होता. ठीक आहे, हे तुम्हाला करायचं आहे. पुढचा प्रश्न होता जळगावचे पालकमंत्री कोण आहेत. मी तुम्हाला म्हटलो की जिल्ह्यावरती प्रश्न विचारणार भाऊ तुम्हाला, जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत, लोकसभेमध्ये किती सदस्य निवडून दिले जातात, हा लोकसभा, त्याच्यानंतर महानगरपालिका आहे तर महानगरपालिकेचे महापौर कोण आहेत, उपमहापौर कोण आहेत, आयुक्त कोण आहेत, पोलीस आयुक्त कोण आहेत, हम्म त्या जिल्ह्याची फेमस काय आहे, अजिंठा, त्या जिल्ह्याची काय काय फेमस आहे त्या जिल्ह्यामध्ये, सर्व सर्व म्हणजे जिल्हा विशेष तुम्हाला कंपल्सरी करायचंय. दोन तीन मार्क तुम्हाला तिथे मिळणार म्हणजे मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता आपल्याला जळगाव जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्र. औष्णिक विद्युत केंद्र कंपल्सरी आहे मित्रांनो, जेवढे पण औष्णिक विद्युत केंद्र आहे ना ते सगळं केंद्र तुम्ही पाठांतर करून घ्या, कारण याच्यावरती तुम्हाला हमखास शंभर टक्के प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. ठीक आहे, विचारणार म्हणजे विचारणार. त्याच्यानंतर बघा शिलाँग कोणत्या राज्याची राजधानी आहे. मी विद्यार्थ्यांना म्हटलं होतं की बाळांनो तुम्ही काही करा पण सगळ्या राज्याची राजधानी पाठांतर करून घ्या, कारण तुम्हाला एक तरी राज्यात राजधानी विचारणार म्हणजे विचारणार, हे आपला शब्द आहे. तुम्ही कुठेही विचारा, कुठेही एक्झाम द्या, तुम्हाला विचारणार. मेघालय बरोबर आहे, ठीक आहे, मेघालय बरोबर आहे, पण तुम्हाला एक प्रश्न विचारणार म्हणून राज्य आणि राजधानी कंपल्सरी करायचे असतात, लक्षात घ्या, राज्य आणि राजधानी कंपल्सरी करायचे असतात. त्याच्यानंतर भारतात सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? बघा सर्वात जास्त पाऊस भारतामध्ये तर कोणत्या ठिकाणी पडतो मित्रांनो? मावसमिरा ना, मावसमिराम या ठिकाणी सर्वात जास्त भारतातला पाऊस पडतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी पडतो? अंबोली. अबोली कोणत्या जिल्ह्यामध्ये? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो. आंबोली या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. बस एवढंच तुम्हाला करायचं होतं. त्याच्यानंतर अजून काय प्रश्न होता, विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा टेनिस स्पर्धा आहे ना, टेनिस, विम्बल्डन असेल, तीन चार चार जवळपास तीन ते चार प्रकारच्या स्पर्धा आहेत या टेनिस मध्ये. म्हणजे विम्बल्डन स्पर्धा असेल किंवा इतर कोणती स्पर्धा असेल, लॉन टेनिस, टेबल टेनिस, वेगवेगळे प्रकार आहेत. तर बघा टेनिस याच्यावरती तुम्हाला कंपल्सरी करून घ्यायचंय. विजेता कोण आहेत एवढंच करा, विजेता कोण आहेत, कोणत्या देशाचा आहेत, कोण आहेत, एवढं करा. तीन चार प्रकारचं ते म्हणजे पॉइंट तुमचं क्लिअर होऊन जाईल, तेही तुम्हाला लागेल. ठीक आहे. हा अजून पुढचा प्रश्न एक होता, महाराष्ट्रातील टिंबटिंब हे शहर ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. ऑरेंज सिटी आता ऑरेंज सिटी म्हणून कोणता प्रसिद्ध आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ऑरेंज म्हणजे संत्रे सर्वात जास्त कुठं उत्पादन होतो? नागपूरला होतो. त्याचं उत्तर काय असणार? नागपूरला आहे. तसेच पिंक सिटी म्हणून कोणती सिटी ओळखली जाते? जयपूरची सिटी ओळखली जाते पिंक सिटी म्हणून. पिंक सिटीवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो आहे ना. मग महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण होते? बघा सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? <clears throat> महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ तुम्हाला कंपल्सरी करायचं, मंत्रिमंडळ कंपल्सरी करायचंय. या मंत्रिमंडळावरती सुद्धा तुम्हाला हमखास प्रश्न विचारले जाणार. ठीक आहे. मग कोण आहेत तुम्ही? मंत्रिमंडळ कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री आहे ना. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता कोण, विधानसभेचा कोण, विधान परिषदेचा कोण, दोघांचे पक्ष, हे सगळे जे काही मंत्रिमंडळ आहे महाराष्ट्राचे कंपल्सरी करायचंय मित्रांनो तुम्हाला. लक्षात ठेवा, कंपल्सरी करायचे. <clears throat> अशा पद्धतीने ना तुम्ही जीके चा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, जीके चा अभ्यास करायचा आहे जेणेकरून नवीन बॅच पोलीस भरतीची कधी कराल सर तुम्ही? बघा नवीन बॅच सुरू ऑलरेडी झालेली आहे ऑफलाईनला, ऑनलाईन सुरू नाही केला आपण, ऑफलाईनला सुरू झालेली आहे. ऑनलाईनला जरा वेळच भेटत नाहीये मित्रांनो, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. आणि जर तुमची सर्वांची इच्छा असेल ना जीके चे एक एक टॉपिक वरती लेक्चर घ्यायचं, जसं आता मी तुम्हाला जस्ट प्रश्नपत्रिकेतील प्रश्न ओरली सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्हाला जीके चे टॉपिक वाईज लेक्चर घ्यायचा, टॉपिक वाईज लेक्चर पाहिजे असेल खास करून मुंबईवाल्यांसाठी की आमचं जीके मध्ये एकही प्रश्न किंवा एकही मार्क गेला नाही पाहिजे, तर मी स्पेशल बॅच फक्त जीके आणि गणित. आता बघा गणिताची सुद्धा आपण उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये लेक्चर घेऊयात आपण. जर तुम्हाला पाहिजे होते मुंबई स्पेशल बॅच सर चालू करा, आम्ही जॉईन करतो. जर कमीत कमी तुमच्यापैकी एक पन्नास ते शंभर मुलांनी जर online batch G K Mumbai special जर जॉईन करत असाल किंवा चालू करायला लावत असाल तर मुंबई स्पेशल बॅच मी चालू करेल, शंभर टक्के करेल. तुम्ही सांगा सर आम्ही तयार आहोत, कमीत कमी वीस मुलं तरी ऍडमिशन झाले पाहिजे स्टार्टिंगला, म्हणजे मला पण बॅच घ्यायला सोपं जाईल. मग दररोज संध्याकाळी आपण स्पेशल मुंबई स्पेशल बॅच चालू करूया, जेणेकरून मुंबईवाले जातात नाईन्टी पर्सेंट माझ्या ऑनलाईन मध्ये सगळे मुंबईवालेच असतील, तर यांच्यासाठी स्पेशल बॅच चालू करतो आणि मुंबईचं दररोज प्रश्न घेत जाईल मग मी. ठीक आहे, बरं या ठिकाणी आता आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.